Welcome back to my YouTube family. तर मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपला टॉपिक आहे bio science G N M first year. आता जी एन एम फर्स्ट इयरमध्ये आपण घेणार आहे चूक की बरोबर मराठीमध्ये. तर सर्वप्रथम चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. तर आणि चॅनलला जर जॉईन झाले नसतील तर लगेच होऊन घ्या, तुम्हाला लाईव्ह क्लाससुद्धा अटेंड करता येतील. तर सुरू करूया व्हिडिओला. तर लंबर पंचरसाठी, आता लंबर पंचरसाठी म्हणजेच एल थ्री आणि एल चारमधील जी जागा आहे त्या जागांना काय म्हणतात? तर हा तर मा पाठीचा कणा आहे, पण याच्यामध्ये फक्त आपल्याला एवढंच विचारलेलं आहे चूक किंवा बरोबर. तर लंबर पंचरसाठी एल थ्री एल तीन व एल चारमधील जी जागा आहे ते योग्य आहे, म्हणून हे बरोबर आहे. क्लायसिस हे पेशीचे पायवर पॉवर हाऊस आहे, हे सरासरी चूक आहे. तर लायसिक हे पेशीचे पॉवर हाऊस नाही आहे, हे चूक. ट्रॉपिझम स्नायू हे खांद्याच्या व मानेच्या मागची बाजू झाकतो. आता ट्रॉपिझम काय करतो तर माने मानेच्या खा मागची बाजू आणू सॉरी ट्रॉकिझम स्नायू खांद्याच्या व मानेच्या पाठीमागील बाजू आहे किंवा ते झाकतो, तर हे सुद्धा बरोबर आहे. नंबर चार, शरीरामध्ये एकूण दोनशे बारा हाडे आहेत, तर हे सरासरी चूक आहे. तर शरीरामध्ये बारा एकशे दोनशे बारा हाडे हे नाहीच आहेत, तर हे चूक आहे. शरीरामध्ये हे दोनशे सहा हाडे आहेत. त्याच्यानंतर आहे नंबर पाच, सॉरी चूक आहे. लहान मुलांमध्ये ग्रोथ हॉर्मोन्स कमची कमतरता झाल्यास त्यांना डार्फिन नावाचा रोग होतो, तर हे सुद्धा चूक आहे. तर लहान मुलांमध्ये हॉर्मोनची कमतरता झाल्यास ड्वार्फिझम ड्वार्फिझम या नावाचा रोग होतो, तर हे चूक आहे. मॅन्डिबल हे हलणारे हाड आहे, बरोबर आहे. मॅन्डिबल हे हलणारे हाड आहे, चेहऱ्याच्या खालचे म्हणजेच त्याला हनुवटी असं म्हणतात, तर ते एक हलणारं हाड आहे, जसे की आपण बोलताना ते हलत राहते. तर नेक्स्ट आहे, कोपराचा सांधा हा बिजागिरीचा सांधाचा प्रकार आहे. आता कोपराचा जो सांधा आहे तो एक बिजागिरीचा प्रकार आहे, तर हे बरोबर आहे. नंबर आठ, प्रथिनाच्या पचनासाठी सुरुवात तोंडामधून होते. आता प्रथिनाच्या पचनासाठी सुरुवात तोंडातून होत नाही, हे हे सुद्धा चूक आहे.
त्याच्यानंतर आहे नऊ, गुडघ्याच्या सा सॉरी गुडघ्याच्या सांध्यात पटेला भाग घेत नाही. तर हे चूक आहे. गुडघ्याच्या सांध्यात पटेला भाग घेत नाही हे सरासरी चूक आहे. नेक्स्ट आणि लास्टचं, वृद्धदृष्टीदोष हा बहि बहिर्गोल बहिर्गोल भागाचा चष्मा वापरून दूर करतात. हे सुद्धा बरोबर. आता वृद्धदृष्टी जेव्हा असते त्याची दृष्टी ही कमजोर असते आणि त्याच्यामुळे त्याला बहिर्गोल रंग भिंग बहिर्गोल भिंगांचा चष्मा वापरून देण्यास सांगतात. तर हे बरोबर आहे. तर हे झाले आपल्या G N M first year बायोसायन्सच्या चुकी बरोबर. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि बेलायकनसाठी सॉरी नोटिफिकेशनसाठी बेलायकन घंटी प्रेस करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.